अमरावती जिल्ह्यातील मेळघाटात आदिवासी बांधवांची संख्या ही 70%पेक्षा अधिक आहे. तर मेळघाटात रोजगार नसल्याने येथील आदिवासी बांधव शहराकडे किंवा परराज्यात धाव घेतात. त्यामुळे त्यांच्या मुलामुलींना शिक्षणापासून वंचित राहावं लागतं. तर मेळघाटातील 900पेक्षा विद्यार्थी बाहेर असल्याने त्यांना शिक्षण मिळत नसल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते बंड्या साने यांनी केला आहे. आज विद्यार्थी घेऊन बंड्या साने हे विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी व उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे गेले. त्यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांची कैफियत मांडली असून शासन धोरणानुसार असलेल्या मूलभूत सुविधा देण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे.
मेळघाटमधील आदिवासी परिसरातील मोठ्या प्रमाणात अंगणवाडीचे लाभार्थी, शाळेचे विद्यार्थी, आश्रमशाळेचे विद्यार्थी वीटभट्टीवर आहेत त्यांच्या पालकासोबत. पालक बिचारे गरीब आहेत, त्यांना गावात मजुरी नाही आहे, काम नाही आहे, त्यांना वेळेवर मजुरी मिळत नाही आणि पर्यायाने शेती, ज्या शेतकरीची परिस्थिती आहे त्याप्रकारे भूमिहीनांची परिस्थिती आहे, तर मजबुरीने ते लोक वीटभट्टीवर कामाला आलेत. त्यांच्या मुलांना त्यांना अन्न, वस्त्र, निवारा मिळाला पाहिजे, शिक्षण मिळालं पाहिजे, आरोग्यसेवा मिळाली, त्याच्यासाठी आम्ही अधिकाऱ्यांना भेटायलो.
किती विद्यार्थी आहे एकूण?
आता साधारणतः हजाराच्या म्हणजे 0 ते 5 वर्षापर्यंत 800 ते 900पर्यंत संख्या आहे आणि त्याच्यापेक्षाही मोठ्या प्रमाणात विद्यार्थी असण्याची शक्यता आहे. सरकारला, प्रशासनाला याच्या अगोदर 4-5दा भेटलो, त्याचा काही अर्थ झाला नाही, म्हणून या मुलांना प्रातिनिधिक स्वरूपात त्यांचं दुःख कळावं म्हणून आम्ही घेऊन आलो.
ठीक आहे.